नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर प्रगत संगणक विकास केंद्रात सहाशे जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक पहिले आहे प्रोजेक्ट इंजिनियर, याच्यासाठी पदसंख्या एकशे अडुसष्ट असणार आहे. तर दुसरे आहे प्रोजेक्ट मॅनेजर, याच्यासाठी पदसंख्या चव्वेचाळीस असणार आहे. तर तिसरे आहे सिनियर प्रोजेक्ट इंजिनियर, याच्यासाठी पदसंख्या एकशे बावीस असणार आहे. चौथे आहे एच आर असोसिएट, याच्यासाठी पदसंख्या तीन असणार आहे. पाचवे आहे प्रोजेक्ट असोसिएट फ्रेशर, याच्यासाठी पदसंख्या त्रेचाळीस असणार आहे. सहावे आहे प्रोजेक्ट इंजिनियर तसेच P S and O executive, याच्यासाठी पदसंख्या अठ्ठेचाळीस असणार आहे. सातवे आहे project manager, program manager, program delivery manager व नॉलेज पार्टनर, याच्यासाठी पदसंख्या वीस असणार आहे. आठवे आहे प्रोजेक्ट टेक्निशियन, याच्यासाठी पदसंख्या अकरा असणार आहे. तर नववे आहे सिनियर प्रोजेक्ट इंजिनियर तसेच मॉड्यूल लीड तसेच प्रोजेक्ट लीडर, याच्यासाठी पदसंख्या त्रेपन्न असणार आहे. दहावे आहे प्रोजेक्ट असोसिएट एक्सपिरियन्स, याच्यासाठी पदसंख्या सतरा असणार आहे. अकरावे आहे प्रोजेक्ट इंजिनियर एक्सपिरियन्स, याच्यासाठी पदसंख्या पंचेचाळीस असणार आहे. बारावे आहे प्रोजेक्ट इंजिनियर फ्रेशर तसेच एक्सपिरियन्स, याच्यासाठी पदसंख्या चौदा असणार आहे. तेरावे आहे प्रोजेक्ट लीडर, याच्यासाठी पदसंख्या पाच असणार आहे. चौदावे आहे प्रोजेक्ट ऑफिसर, याच्यासाठी पदसंख्या तीन असणार आहे. पंधरावे आहे प्रोजेक्ट ऑफिसर कॅन्टीन, याच्यासाठी पदसंख्या एक असणार आहे. सोळावे आहे प्रोजेक्ट सपोर्ट स्टाफ ॲडमिन, याच्यासाठी पदसंख्या एक असणार आहे. सतरावे आहे कॉर्पोरेट कम्युनिकेशन असोसिएट, याच्यासाठी पदसंख्या एक असणार आहे. अठरावे आहे project officer P S and O marketing, याच्यासाठी पदसंख्या दोन असणार आहे. एकोणीसावे आहे project officer fresher and account, याच्यासाठी पदसंख्या एक असणार आहे. विसावे आहे प्रोजेक्ट इंजिनियर फ्रेशर, याच्यासाठी पदसंख्या एक्केचाळीस असणार आहे. तर अशा एकूण सहाशे जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण युनिटनुसार पदसंख्या पाहणार आहोत. पहिले आहे सीडॅक बँगलोर, याच्यासाठी पदसंख्या एकशे सव्वीस असणार आहे. तर दुसरे आहे चेन्नई, याच्यासाठी पदसंख्या सत्याऐंशी असणार आहे. तिसरे आहे दिल्ली, येथे पदसंख्या चोवीस असणार आहे. चौथे आहे हैदराबाद, याच्यासाठी पदसंख्या ब्याण्णव असणार आहे. पाचवे आहे कोलकाता, याच्यासाठी पदसंख्या दोन असणार आहे. सहावे आहे मोहाली, याच्यासाठी पदसंख्या बारा असणार आहे. आठवे आहे नोएडा, याच्यासाठी पदसंख्या एकशे सव्वीस असणार आहे. नववे आहे पुणे, याच्यासाठी पदसंख्या एकोणनव्वद असणार आहे. दहावे आहे पटना, याच्यासाठी पदसंख्या एकोणावीस असणार आहेत. तर अकरावे आहे तिरुअनंतपुरम, याच्यासाठी पदसंख्या छप्पन्न असणार आहे. तर अशा टोटल सहाशे जागा असणार आहे. तर आता आपण प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक पात्रता असणार आहे ते पाहणार आहोत. तर पद क्रमांक एक साठी साठ टक्के गुणासह B E, B Tech, M E, M Tech किंवा पदव्युत्तर पदवी, तेही सायन्स, कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी व त्याचबरोबर झिरो ते तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे.
तर दुसऱ्या पदासाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदवीधर पदवी, तेही सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा पी एच डी व त्याचबरोबर नऊ वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक तीनसाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी, तेही सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा पी एच डी ह्याच्याचबरोबर चार वर्षे अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी M B A H R व बारा ते चौदा वर्षे अनुभव लागणार आहे. तर पाचव्या पदासाठी B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी, तेही सायन्स अँड कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये लागणार आहे. सहाव्या पदासाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी, तेही सायन्स अँड कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा पी एच डी, त्याचबरोबर एक ते चार वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक सातसाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन तसेच किंवा पी एच डी व त्याचबरोबर नऊ वर्षे अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक आठसाठी I T I plus तीन वर्ष अनुभव किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा प्लस एक वर्ष अनुभव किंवा बी एस सी हे computer science I T electronics computer applications plus एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक नऊसाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स अँड कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी, त्याचबरोबर चार वर्षे अनुभव लागणार आहे. पद क्रमांक दहासाठी B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स आणि कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी याच्याबरोबर एक वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक अकरासाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी, त्याचबरोबर एक ते चार वर्ष अनुभव लागणार आहे. तर बाराव्या पदासाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा पी एच डी तसेच झिरो ते चार वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक तेरासाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी हे त्याचबरोबर चार ते सात वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चौदासाठी एम बी ए तसेच पी जी पदवी बी तेही business management M A in mass communication and journalism in psychology त्याचबरोबर तीन वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक पंधरासाठी hotel management and catering technology तसेच हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटमध्ये पदव्युत्तर पदवी तेही पाच ते सहा वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक सोळासाठी पन्नास टक्के गुणासह पदवी किंवा पदव्युत्तर पदवी तसेच सात ते दहा वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक सतरासाठी पदव्युत्तर पदवी तेही I T तसेच M C A M S C किंवा मास कम्युनिकेशन त्याचबरोबर सात वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक अठरासाठी एम बी ए मार्केटिंग किंवा पदव्युत्तर पदवी हे तेही मार्केटिंग अँड बिझनेस मॅनेजमेंट त्याचबरोबर तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक एकोणीसावेसाठी एम बी ए हे फायनान्स प्लस दोन वर्ष अनुभव किंवा पदव्युत्तर पदवी तेही फायनान्स प्लस तीन वर्ष अनुभव, तर सी ए फायनान्स प्लस दोन वर्ष अनुभव समतुल्य हे लागणार आहे. तर पद क्रमांक वीससाठी साठ टक्के गुणासह B E B Tech M E M Tech किंवा पदव्युत्तर पदवी तेही सायन्स कम्प्युटर ॲप्लिकेशन्स किंवा पी एच डी लागणार आहे.
तर आता आपण या सर्वांसाठी वयाची अट काय राहणार आहे ते पाहणार आहोत. तर वीस जून दोन हजार पंचवीस रोजी हे एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट तर ओ बी सी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर आता पदक्रमांक एकसाठी पस्तीस वर्ष राहणार आहे. तर पदक्रमांक दोन आणि सातसाठी छप्पन्न वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. तर पदक्रमांक तीन, चार, नऊ, तेरा आणि सतरा याच्यासाठी चाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. तर पदक्रमांक पाच, आठ, सोळा आणि वीससाठी तीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर पदक्रमांक सहा, दहा व अकरा यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर पदक्रमांक बारासाठी तीस व पंचेचाळीस वर्षापर्यंत वय राहणार आहे. तर पदक्रमांक चौदा, पंधरा, अठरा आणि एकोणावीस याच्यासाठी पन्नास वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वीस जून दोन हजार पंचवीस ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत राहणार आहे.
तर आता आपण अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर पहिले आहे, ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी सामान्य अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. दुसरे, उमेदवाराने ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करण्यापूर्वी सर्व पात्रता निकष वाचावेत आणि तो किंवा ती मागील पात्र आहेत याची खात्री करावी. तिसरे, उमेदवाराकडे वैध ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक असावा जो प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वैध व सक्रिय असावा. चौथे, ऑनलाईन अर्ज करताना उमेदवार ज्या पदासाठी अर्ज करू इच्छितात त्या पदासाठी दिलेले अर्ज करा व बटनावर क्लिक करू शकतात. पाचवे, उमेदवारांनी मोबाईल क्रमांकाने लॉग इन करावे लागेल आणि नंतर सदर मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा लागेल. योग्य ओ टी पी भरल्यानंतर अर्जदाराला अर्ज भरण्यास सांगितलेले जाईल. जर तुम्ही आमच्या मागील जाहिरातीमध्ये अर्ज भरला असेल तर त्या अर्जदाराला आधीच भरलेला संपादित करण्यायोग्य अर्ज मिळेल. सहावे, उमेदवाराने सबमिट बटनावर क्लिक करून अतिरिक्त तपशील जोडल्यानंतर आधीचा भरलेला अर्ज तपासावा आणि तो सबमिट करावा. सातवे, उमेदवाराने त्याचे छायाचित्र जे पी जी स्वरूपात चारशे के बी ते पेक्षा जास्त नसावा स्कॅन करावे आणि अपलोड करण्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू करण्यापूर्वी ते तयार ठेवावे. उमेदवारांनी त्याचा बायोडेटा पी डी एफ स्वरूपात अपलोड करावा, तोही पाचशे के बीपेक्षा जास्त नसावा. सातवे, प्रणालीद्वारे एक अतिरिक्त प्रणालीद्वारे एक अद्वितीय अर्ज क्रमांक तयार केला जाईल. कृपया भविष्यातील संदर्भासाठी आणि वापरासाठी हा अर्ज क्रमांक लक्षात ठेवा. उमेदवार अर्जाचा प्रिंटआउट घेऊ शकतात आणि तो त्याच्या स्वतःच्या नोंदणीसाठी त्याच्याकडे ठेवू शकतात. आठवे, सीडॅककडे कोणतेही हार्ड कॉपी प्रिंटआउट केलेले अर्ज पाठवू नयेत. अपूर्ण आणि सदोषपणे भरलेले ऑनलाईन फॉर्म ताबडतोब नाकारले जातील आणि या संदर्भात पुढील कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. त्यामध्ये पहिले आहे की सरकारी पी एस यू किंवा सरकारी स्वायत्त संस्थांमध्ये काम करणाऱ्या उमेदवारांनी देखील आगाऊ ऑनलाईन अर्ज करावा आणि योग्यरित्या भरलेल्या आणि स्वाक्षरी केलेल्या अर्जाची प्रिंट योग्य पद माध्यमाद्वारे सीडॅक हैदराबाद येथील मानव सं संसाधन विकास विभागाकडे पाठवावे. नववे, जे लोक योग्य मार्गाने अर्ज पाठवत नाहीत त्यांना मुलाखतीच्या वेळी त्यांच्या सध्याच्या नियोक्त्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी सादर करणे आवश्यक आहे. जर त्यांना बोलावले गेले तर त्यांना मुलाखतीला उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाणार नाही. दहावे, निवड भरती प्रक्रियेदरम्यान कोणताही वाद फक्त हैदराबाद तेलंगणा येथील न्यायालय न्यायाधिकाऱ्याच्या अधीन असेल. तर आता आपण महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. पहिले आहे, सीडॅकला कोणताही सूचना न देता त्यांच्या विवेकबुद्धीनुसार या अधिसूचनेत सूचित केलेल्या कोणत्याही पदासाठी पदाची संख्या वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा किंवा भरती न करण्याचा अधिकार राहील. दुसरे, उमेदवार ज्या पदासाठी अर्ज करत आहे त्या पदासाठी त्याचा किंवा तिच्या पात्रतेचे मूल्यांकन करण्याची जबाबदारी त्याच्यावर आहे. जाहिरात जर भविष्यात निवड प्रक्रियेदरम्यान किंवा नियुक्तीनंतर उमेदवार विविध पात्रता, अनुभव इत्यादी पात्र नसल्याचे आढळून आले, जे कोणत्याही परिस्थितीत निवडीच्या वेळी आढळले नाही, तर त्याची किंवा तिची उमेदवारी नियुक्ती कोणत्याही सूचना न देता निष्क्रिय केली जाऊ शकते. तिसरे, अनेक पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करावा. चौथे, इंग्रजी व्यतिरिक्त इतर आवृत्ती अर्थ लावल्यामुळे अस्पष्टता किंवा वाद उद्भवल्यास इंग्रजी आवृत्तीला ग्राह्य धरले जाईल. त्यामध्ये पहिले आहे की मुलाखतीचे कॉल लेटर, इतर पत्रव्यवहार इत्यादी उमेदवारांनी त्यांच्या ऑनलाईन अर्जात दिलेल्या ईमेल I डीवरच ईमेलद्वारे पाठवले जातील, त्याची हार्ड कॉपी पाठवली जाणार नाही. पाचवे, उमेदवाराला केवळ मुलाखतीचे पत्र दिल्याचे उमेदवारी स्वीकारली जाईल किंवा पदासाठी निवड झाली जाईल असे होणार नाही. सहावे, अंतर्गत उमेदवाराच्या बाबतीत कृपया लक्षात ठेवा की अंतिम निवडलेल्या उमेदवारांना सध्याच्या सेवेतून राजीनामा घ्यावा लागेल आणि निवडलेल्या पदावर नवीन कर्मचारी म्हणून सामील व्हावे लागेल. निवड प्रक्रियेसह भरतीशी संबंधित सर्व प्रश्न आमच्या भरती पथकाला म्हणजे recruit dash H Y D at the rate C D A C dot इनद्वारे विचारले पाहिजे. कृपया लक्षात ठेवा की आम्ही भरती किंवा त्याच्या प्रक्रियेसंबंधी कोण कोणत्याही गोष्टीसाठी सीडॅकचे प्रतिनिधित्व करण्यासाठी कोणत्याही एजंट किंवा एजन्सीला अधिकृत केलेले नाही. आठवे, सीडॅक कोणत्याही वैयक्तिक मुलाखत, इतर निवड प्रक्रिया रद्द करण्याचा किंवा सुरू करण्याचा अधिकार राखून ठेवते. कोणतीही सूचना न देता आणि कोणतेही कारण न देता भरती प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया रद्द, मर्यादित, कमी वाढवणे सीडॅक देखील अधिकार राखून ठेवते. पहिले, कोणतेही कारण न देता पद भरण्याचा किंवा भरती प्रक्रियेचा संपूर्ण किंवा काही भाग रद्द करण्याचा अधिकार सीडॅक राखून ठेवते. सर्व पदे सीडॅकच्या लागू असलेल्या नियमानुसार किंवा मार्गदर्शन तत्वांवर भरली जातील. नववे, उमेदवारांना नियमितपणे सीडॅकच्या वेबसाईटला भेट देण्याची सल्ला देण्यात येतो. सूचना, माहिती, शुद्धपत्रक विस्तारित त्यांनी जर असतील तर प्रकाशित केले जातील. फक्त आमच्या वेबसाईट म्हणजेच W W W dot C D A C dot in. लेखी दहावे, लेखी परीक्षा किंवा मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी कोणताही टी ए डी ए दिला जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.